तुम्ही जे भाजी प्रत्येक पदार्थात तुम्ही जे जेवण करता तिच्यात लागणारं तेल म्हणजे सोयाबीनचं तेल असतं ते. आणि आता आमच्या वावरात ते सोयाबीनचं तेल आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि आम्ही आमच्या वावरात सध्याला सोयाबीनचं तेल पेरलेलं आहे असं समजून घ्या. तुम्हाला वाटत असेल याचं तेल कसं काढायचं, अशी मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, आम्ही तिच्यात विकतो आणि ते तिच्यातलं तेल होईन आपल्या स्वयंपाकात लागतं आणि आपल्या पैसे पण भेटतात. तितके पैसे येते आणि तितकेच पैसे जाते, काहून की आपल्याला खायला पण तितकं तेल लागतं. हे बघा ही सोयाबीन आहे आमची, किती हिरवीगार उगलेली आहे. आणि असा एकही पदार्थ नाही त्यात तेल वापरलं जात नाही, काहून की प्रत्येक भाजीला तेल म्हणजे तेल लागतं. पोळ्या असन, आपली भाजी कोणती भाजी असेल त्याला तेल लागतं म्हणजे लागतं. आणि आमच्याकडचं वातावरण पण बघू शकता किती भारी आलेलं आहे. आणि आम्ही सध्याला आमचं रामगाव नावाचं गाव आहे, तिच्यातून मी सध्या बोलत आहे. हे बघा इकडं थोडं चांगली उगली नाही, इकडं तुम्ही बघू शकता पण इथं किती छान पद्धतीनं आमची सोयाबीन उगलेली आहे. आणि या तेलाचं तुम्ही सोयाबीन तेलच घ्यायला पाहिजे, काहून की ते चांगलं असतं. असे दुसरे घ्यायला नाही पाहिजे, सनफ्लावर आणि ते घेतलं नाही चालत आहे. तुमचं त्याला आवडत असेल तेच घ्या. आणि सोयाबीन आम्ही वापरतो म्हणून तुम्हाला घ्यायचे असतं तर घेऊ शकता, नाही तर नाही घेऊ शकता. आणि तिकडं आता आमच्या शेळ्या पण जात आहे, त्या शेळ्या आमच्या 30 शेळ्या आहे. आणि या बघा ही आमची सोयाबीन किती भारी सोयाबीन झालेली आहे. आणि तुम्ही पण सोयाबीनचं तेल वापरा, हो ते हानिकारक नसतं. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर नेचर इज रियल लाईफ या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.